तुम्हाला पुढची लढाई हो आता नेमकी कशी असणार आहे मधल्या काळात काही एलिगेशन्स इनडायरेक्टली तुमच्यावर होत होती आता काय नाही तर ते आता सिद्ध झालेलंच आहे पाणा हे चिन्ह आपल्याला मिळालेलं आहे मी मतदार बंधू भगिनींना विनंती करतो तरुण मित्रमंडळींना विनंती करतो की पाणा हे चिन्ह प्रत्येकाच्या घरापर्यंत प्रत्येकाच्या दारापर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचवायचं आहे जेणेकरून शेतकऱ्याचं या ठिकाणी शाहू फुले आंबेडकरांचं छत्रपती शिवाजी महाराजांचं विचाराचं स्वराज्य या जालना जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला प्रस्थापित करण्यात येईल Uh, काय पुढचा बेत आहे कसा असेल प्रचार मुख्य विरोधक कोण आहेत असं तुम्हाला वाटतं या जालना जिल्ह्यात बरेच बारा बसल्याचे पाने त्यांना टाईट करण्यासाठी आता एक मी मोठा पाना घेतलाय नक्कीच त्यांना आव्हान या ठिकाणी आम्ही देऊ काय तुम्हाला कोणाकोणाचं पाठिंबा आहे पाठिंबा पूर्ण शेतकरी जनतेचा गोरगरीब कष्टकरी समाजाचा मुस्लिम बांधवाचा दलित बांधवांचा सर्व जनतेचा पाठिंबा आहे मतदार पाठिंबा आहे आणि त्यांच्यासाठी ही निवडणूक आपण या ठिकाणी लढवतो त्यांचं आरोग्य त्यांचं शिक्षण शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव हे सगळे मुद्दे घेऊन आपण या ठिकाणी या निवडणुकीला समोर आणणार आहोत जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे दादांनी या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे मात्र रावसाहेब दानवे यांना कल्याणकारी पर्याय असू शकत नाही कल्याण काळे मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक लढतोय मागच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेल्या नाही आता सुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभा राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे हीच होणार आहे आपल्याला जालनाच्या मराठा माणसाला असते पाहिल्यामुळे मराठा समाजाचा विरोध नाही जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत जे पक्षाचे कार्यकर्ते समाज आंदोलनात सुद्धा ऍक्टिव्ह होते त्यांच्या भावना आहेत की थांबायला पाहिजे होतं मात्र ही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि जनतेला मुख्यतः अधिकार आहे जनता निर्णयातून दाखवून देईल की कोण कोणाची गरज आहे नेमकं परत कोण यायला पाहिजे निवडून हे जनता सांगेल इंडायरेक्टली जयरांगी पाटला प्रस्थापित जे आहेत किंवा आरक्षणविरोधी आहेत त्यांच्या इनडायरेक्टली सुरसत्तेच्या विरोधातच होतात अशा प्रकारचं आहे पण ह्या सगळ्या त्यांच्या आव्हानाला कुठेतरी तुमच्यामुळे छेद बसेल कुणाचा तरी फायदा तुमच्यामुळे कुणाचा तरी तुम तोटा होईल आणि ते जे सिप्ट आहे किंवा जरंगी पाटलांचे जे बोलून टाकते त्याला कुठेतरी प्रॉब्लेम कुणाचा फायदा तोट्यासाठी उभा आहे